देवळा शहरातील बस स्थानकात होणाऱ्या चोरीच्या घटना, महाविद्यालय विद्यार्थिनींवर होणारी छेडछाड, टवाळखोरांची वर्दळ तसेच रोड रोमिओ यांना रोखण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेते साहेब यांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून प्रेरित होऊन महत्त्वाचा निर्णय घेतला. सार्थक नेते साहेबांनी कुठल्याही शासकीय योजनेची मदत न घेता स्वखर्चातून देवळा बस स्थानक येथे तिसऱ्या डोळ्यांची नजर म्हणून सीसीटीव्ही कॅमेरे बस स्थानक परिसरात बसवून देत एक सामाजिक बांधिलकी जोपासली. या उपक्रमाचे देवळा तालुक्यात कौतुक होत आहे. या उपक्रमांतर्गत बस स्थानक प्रवेशद्वार, प्रतीक्षालय, तिकीटघर व आजूबाजूच्या परिसर चोवीस तास सीसीटीव्हीच्या नियंत्रणाखाली राहणार असून कुठलाही उचित अनुचित प्रकार होताना दिसून येणार नाही. येथील बस स्थानकात अतिशय गर्दी असते. नाशिक, मुंबई, नंदुरबार, साक्री, सटाणा, सुरत, मनमाड, कळवण, मालेगाव इत्यादी ठिकाणी जाण्यासाठी सर्व बस देवळा बसस्थानकातून मार्गस्थ होतात. सर्व सुविधांनी सज्ज असलेल्या बसस्थानकाला फक्त सीसीटीव्हीची कमतरता जाणवत होती. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सार्थक नेते साहेब यांनी सामाजिक बांधिलकी लक्षात घेता देवळा बस स्थानक परिसराला तिसऱ्या डोळ्याची नजर देऊन एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला व ते काम पूर्णही करून देत सामाजिक सलोखा जपला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.